आयुष्यात मी म्या बऱ्याच लोकांना हरभऱ्याच्या झाडावर चढवलं, पण माया वावरात म्या एक अशी व्हेरायटी लावली का ते व्हेरायटी मला या वर्षी माळीवर चढवणार आहे म्हटलं.
有人。
खोटं नाही बोलून राहिलो मी. आज आलो akola जिल्ह्यातील गाव कोणतं दादा? चांदूर गावात आलो. तर भाऊ हे झाड पहा तुम्ही, हे झाड पहा म्हटलं, या झाडाला एवढा लाग आहे म्हटलं खतरनाक. आता मी तर नाही, मी ज्यांच्या वावरात आलो तर या व्हेरायटी बद्दल ते काका सांगतील तुम्हाला का हे व्हेरायटी किती खतरनाक आहे. तर.
गणेश देवीदास वानरे, राहणार चांदूर, तालुका जिल्हा akola. ही पार्श्व कंपनीची innoveg एक्क्याऐंशी प्रीमियम chana लावलेला आहे आणि खरोखर हा हरभरा करोडपती बनवण्यासारखा आहे. शेतकऱ्याला म्हणजे जास्तीत जास्त उत्पन्न मिळवून देण्यासाठी खरोखर योग्य आहे.
माझं नाव सागर इंगळे, राहणार चांगेफळ, तालुका जिल्हा akola. मी हरभरा प्रात्यक्षिक पाहणीसाठी आलो होतो. यांनी मला सांगितलं होतं की माझ्या शेतात या या प्रकारचा हरभरा पेरलेला आहे, पण पाहिल्यावर एकदमच हरभरा चांगला आहे आणि याच्यात सत्तर ते ऐंशी टक्के डबल दाणा आहे या घाट्यात. याचा हे विशेष आहे. आणि दुसरं विशेष म्हणजे हा हरभरा काढणीसाठी जमीनपासून जवळजवळ एक ते सव्वा फुटाच्या एक फुटाच्या वर हा अ, जमिनीपासून वर दा घाटे लागतात. त्यामुळे हार्वेस्टरनं आपण काढू शकतो, म्हणजे मजुराची याला गरज राहणार नाही. त्यामुळे हा हरभरा जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी पेरावं असं माझं म्हणणं आहे. आणि पुढच्या वर्षी मी हा पेरणार आहे.
आज आपण गणेश भाऊ वानरे यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. आज आपण यांना डेमो म्हणून, प्रात्यक्षिक म्हणून दहा किलो innoveg एक्क्याऐंशी नंबरचा chana हा हरभरा पेरणीकरता दिलेला होता. तरी आज आपण त्यांच्या शेतात इथं आज आहे. सध्या स्थितीमध्ये हरभऱ्याची आपण कंडिशन जर पाहत असाल तर आज आपण दहा किलोमध्ये जो काही हरभरा आपण यांना दिला होता, सदर आपण बघू शकता घाट्याची संख्या. प्रत्येक घाट्यामध्ये आज दोन दाणे हे प्रति दाणे आज रोजी आपल्याला दिसत असतील. ते यामध्ये बाकी इतर वाणापेक्षा आज याच्यामध्ये एक हरभरा हा परिपक्व झालेला दिसत आहे. तसेच आज रोजी गणेश भाऊंनी त्यांच्या दिलेल्या हरभऱ्यामध्ये काय उपाययोजना केल्या आहे त्यांचं एक मनोगत म्हणून आपण स्वतः त्यांना विचारून घेऊ. तर मी विनंती करतो गणेश भाऊंना की तुम्ही थोडं आपल्या शेतकऱ्यांना, शेतकरी बांधवांना येणाऱ्या सीझनमध्ये रब्बीमध्ये आपण कसं नियोजन केलं आणि त्यामध्ये तुम्हाला काय अनुभव आला आपल्या वाणामध्ये.